मित्रांनो, आज या उसटण्याचा भव्य दिव्य आयोजन तुम्ही बघितलं असेल आणि त्याच आयोजनामध्ये खूप साऱ्या लढती बघितल्या आणि त्याच लढतीमध्ये आपला कुमार रणवीरभाई राहुल पाटील आडवली यांची नवीन खरेदी कॉकटेलचा गुलाल झालेला आहे. आपल्यासोबत जोडल्यात शुभमदादा. शुभमदादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय सांगाल, आज एक महत्त्वपूर्ण आपली एक गाडी झाली मैत्रीपूर्ण, ज्याच्यामध्ये आपला गुलाल झालेला
शर्यत तर मैत्रीपूर्णच होती, तुम्हाला सकाळीच मी सांगितलं होतं, कारण की ऋषी म्हात्रे आपला मित्र आहे खास, त्याच्यासोबतच गाडी जमली होती आणि चांगल्या अशा दोन्ही पण गाड्या पळाल्या आणि त्याच्यामध्ये आपण विजय संपादित केला. खूप असं आनंद झाला आहे की कॉकटेलने मुंबईमध्ये दुसरा गुलाल घेतला म्हणून.
आहे. पहिला गुलाल याच्या आधी तुम्ही इथं म्हणजे तो अड्डा घोषित नव्हता पण इथंच घेतला आहे, त्यावेळेला पण त्यांचाच बैल पैऱ्यामध्ये पळवला
हा, इथंच घेतला. हो, त्यांचाच राणा होता त्यावेळी. कॉकटेलला आपण आतून टाकला होता डावा कान आणि आज उजवा कान पब्लिकने टाकला होता.
ना, मग आजचा हा नियोजन त्याच नुसार घडवला का?
हो, त्यानुसार म्हणजे आज दोन शर्यती करायची होत्या, दोन्ही बैल मध्ये बांधायची होती, जमल तशी गाडी पळवायची होती, राणा किंवा श्री.
आणि घरचं मैदान मथुरचा एक लक्की मैदान आणि आता कॉकटेलचा पहिला गुलाल झालेला आहे. राहुल दादांची चर्चा झाली का?
हो, दादांशी चर्चा झाली, कारण की हा वासरू पण दादानीच तिकडे पळताना बघितला होता. दादानीच त्याला इकडे खाली बोलवून घेतलं, त्याच्यानंतर आम्ही नियोजन केलं मग.
मग आता सध्या खरेदी झाली का आपली?
हो, खरेदी झाली वासराची.
तर मित्रांनो, आता कॉकटेलची खरेदी झालेली आहे आणि आपला ड्रायव्हर अरुण ड्रायव्हरला मी बघितला, खालून वासरू थोडा पब्लिकला साईडला गेलता पण त्याने आतून आणला. काय बोलशील अरुण ड्रायव्हर?
अरुण ड्रायव्हरचं काय बोलायचं तेवढं कमीच आहे. महाराष्ट्रातील नामांकित ड्रायव्हर आहे अरुण ड्रायव्हर. त्याच्याबद्दल काय जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की त्यांनी वासरू सांभाळून गाडी हाकलली आणि वासराला व्यवस्थितपणे पळवलं त्याने.
आणि पुढे येऊन निकाल पण सुट्टा घेतला.
हो.
आणि आता पुसेगावचा हिंदकेसरी मैदान येतो, त्या दिवशी ओरिजिनल हिंदकेसरी मथुर झाला. आता पुसेगावचं नियोजन काय काय सांगू शकता का?
पुसेगावचं नियोजन झालेलं आहे, दादांनी केलं आहे थोडक्यात नियोजन. आता इथे तर काय बोलत नाही मी, तुम्ही मैदानात आले भेटल्यानंतर सांगू आपण काय नियोजन आहे काय नाही.
तिथं राहुल दादा आणि तुम्ही स्वतः असणार आहेत.
हो, 100% दादा असणार.
त्या दिवशी पण खूप चांगला गुलाल घेतला. जेव्हा आपला पिंटू शेट मोडक आहे, खरोखर कौतुक जितकं करावं तितकं कमी, त्यांच्याविषयी काय बोलाल?
पिंटू शेठ बोलायला दोस्तीच्या दुनियातील राजा माणूस आहे, त्यांच्याविषयी जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की पिंटू शेठ आम्हाला म्हणजे कोणताही बैल असो आमचा छोटा मोठा कधीच म्हणजे असं जेव्हा पण फोन करू आम्ही की आम्हाला बैल पाहिजे तेव्हा कधीच नाही बोलत नाही. आणि पिंटू शेठचं जेवढं म्हणजे आभार मानू तेवढं कमीच आहे. आम्हाला ज्यावेळी आता वडकीला पण कॉकटेल आणि मथुरच पळणार होता, त्यांचा पैरा होता रायफल, तो आम्हाला म्हणजे ते कॅन्सल करून पैरा आम्हाला दिला, त्याच्याबद्दल त्यांचे जेवढा आभार मानू तेवढं कमीच आहे.
आज जो पैरा पळाला त्या श्री बैलाचं कौतुक काय कराल तुम्ही?
श्री बैलाचं म्हणजे श्रीने पण भरपूर सारे गुलाल केलेले आहेत यावर्षी मुंबईमध्ये आणि चांगला असा स्पीड आहे, तर तेच बघून आम्ही नियोजन केलं आज. आणि आज जे मालक आहेत दोन्ही पण, अजय भोईर आणि महेश शेठ भोईर, दोन्ही पण म्हणजे आपले भावासारखे संबंध आहेत त्यांच्याशी. कधीही फोन केला अर्ध्या रात्री पण कोणत्याही बैलासाठी तर आपल्याला ते नाही बोलतच नाही.
मला एक माणसाची कमी बसली आज गौरव बाण्याची, काय बोला?
गौरव बाण्याच्या घरी पूजा आहे म्हणून तो आला नाही. आता येतोय तो मैदानात, जायचं आम्ही निघालो जरा जायला.
आणि मगाशी राहुल दादा पण येऊन गेले इथं बोलतात.
हो, दादा पण गेले.
चालेल, खूप चांगला गुलाल घेतला, तुम्हाला अभिनंदन. म्हणजे वाटचाल सुरू झालेली आहे आपल्या मुंबईच्या गुलालाची आणि असाच गुलालाच राहू दे आपला मथुर पण आणि कॉकटेल आणि आपल्या दावणीला जी पण बैल आहेत ती.
धन्यवाद. धन्यवाद भाऊ.
तसंच पोझिशन मध्ये.